राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला आहे, मी त्यांचं स्वागत करतो, एकनाथ शिंदे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज मनसेच्या गुढीपाडव्या मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी महायुतीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वासाठी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे आता भाजपने त्यांचे आभार मानले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांचे आभार मानले आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो. त्यांनी कुठलीही शर्त ठेवलेली नाही. मोदींची देशाचा विकास मोदीजी करत आहेत. मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिला आहे. राज ठाकरे यांचा देखील पक्ष आहे. सगळ्यांना निवडणुका लढण्याचा हक्क आहे. ही शिवसेना बाळासाहेबांची आहे, ही काँग्रेस प्रणित शिवसेना नाही. सावरकरांचा अपमान करणाऱ्या लोकांसोबत मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर बोलू नये. मोदींवर आरोप करण्याचा त्यांना अधिकार नाही. कोविडमध्ये घरी बसून होते तेव्हा मोदीजी देशासाठी काम करत होते. त्यांनी जगासाठी मदत पोहोचवली. रोकड पार्टीचे अध्यक्ष असं म्हणालो तर ते उचित ठरेल का, असं देखील मुख्यमंत्री शिंदे म्हणाले आहेत. पंतप्रधान मोदींचं महाराष्ट्रावर आधीपासून प्रेम आहे. राज्याच्या महाविकासात त्यांनी योगदान दिलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जागा आम्ही जिंकू आणि त्यांचे हात मजबूत करू.
राज ठाकरे यांनी.
हो, मी त्यांचं स्वागत करतो आणि मोदी साहेबांचं नेतृत्व आणि मोदी साहेबांच्या विकासाच्या कामाला देशाच्या प्रगतीसाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेजी यांनी महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
rajthackeray आल्यामुळे कुठे जागा काही सोडणार का त्यांच्याकरता? जरी त्यांनी बिनशर्त दिला त्याच्याबाबत काही चर्चा होईल?
नाही, त्यांनी कुठली अट, कुठली शर्त ठेवली नाही. मोदीजी देशाचा विकास करताय आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
सर, विधानसभेसाठी तयारी करा अशा प्रकारचा आदेश सुद्धा मनसे सैनिकांना आज राज ठाकरेंनी दिलेला आहे.
बरोबर, त्यांचाही पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे. आता पहिले लोकसभा तर होऊ द्या, लोकसभा झाल्यानंतर विधानसभेचं बोलू.
विधानसभेमध्ये चौथा व्हिडिओ दिसू शकतो का म्हणजे तिघांसोबत?
आता पहिले लोकसभा आटपू द्या, त्यानंतर आपण विधानसभेवर बोलू.
समाधानकारक.
राज ठाकरे असंही म्हणाले, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मला नेहमी भेटायला यायचे, आपण एकत्र आलं पाहिजे असं म्हणायचे, मात्र का एकत्र आलं पाहिजे हे सांगायचे नाही. त्यामुळे माझा स्वतःचा पक्ष असल्यामुळे मी कोणाच्या हाताने काम करणार नाही असं देखील ठाकरे म्हणाले.
नाही, त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद अगोदर दिलेत, पुन्हा त्यांना धन्यवाद देतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.